मित्रांनो, आपण सर्वांनी रेल्वे भरतीसाठी तर झोकून दिलेलंच आहे. दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून कोणकोणत्या संधी आहेत मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. रेल्वेची परीक्षा मराठीतून असते वगैरे वगैरे, त्याच्याबद्दल तर या ठिकाणी आपण डिटेलमध्ये बोलूया, ह्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी बोलूया. ज्यांचं दहावी झालं, बारावी झालं, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पुन्हा एकदा त्यांच्याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी बोलणार आहोत. परंतु अजून कोणकोणत्या या ठिकाणी भरत्या असतात रेल्वे सोडून ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. जर आपण ॲप्लिकेबल असाल, आपण जर इच्छुक असाल तर नक्की यासाठी ट्राय करू शकता. फक्त अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे. कारण जागा भरपूर आहेत, सतरा हजार सातशे सत्तावीस आहेत मित्रांनो. मग एकूण या ठिकाणी टोटल प्रति महिना वेतन जर बघितलं तर चव्वेचाळीस हजार नऊशे आहे. परीक्षा कोणत्या भाषेतून होणार आहे ते पण आपण बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपनसाठी फक्त शंभर रुपये या ठिकाणी फी आहे आणि महिलांना तर या ठिकाणी बिलकुल पण फी नाही, त्यामुळे ताण घ्यायची गरज नाही. आजपासून याचे ऑनलाईन फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. चला तर मग संपूर्ण व्हिडिओ पाहूया मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे ऑल इन वन बॅच अजून जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा. यामध्ये सर्व सरळ सेवा परीक्षा आणि रेल्वे परीक्षेची संपूर्ण तयारी या ठिकाणी होऊन जाते मित्रांनो. फी फक्त दोनशे नव्याण्णव आहे. ला live class, recorded class, notes, test हे सगळं तुम्हाला भेटून जातं. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह नाही पाहू शकला नंतर सुद्धा तुम्ही रेकॉर्डेड भरू पाहू शकता. तर जे पण विद्यार्थी EXAMWADI classes join करू इच्छितात, अगदी क्वालिटी कंटेंट मित्रांनो कमी फीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव या ठिकाणी आपण देत आहे EXAMWADI क्लासेसद्वारे. तर दोनशे नव्याण्णव फी, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसतोय त्याच नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. या वर्षीचं वर्ष हे रेल्वे भरतीचं आहे. मी तुम्हाला वारंवार सांगतो की रेल्वेची परीक्षा ही मराठीमधून देता येते मित्रांनो, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण काय करतोय मराठीमधूनच या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे नक्की नक्की आपण झोकून देऊ शकता. कारण या ठिकाणी जर बघितलं कॅलेंडर दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या भरत्या येणार आहेत, दहावी बारावी ग्रॅज्युएशन हे रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास तीस हजार भरत्या रेल्वेच्या भरल्या पण आहे जानेवारीपासून या वर्षामध्ये. ठीक आहे, आर पी एफच्या असतील, आर पी एफच्या या ठिकाणी साडेचार हजार जागा, ओके, I L पीच्या आता अठरा हजार जागा या ठिकाणी वाढलेल्या आहे, टेक्निशियनच्या या ठिकाणी पाच सात हजार जागा, म्हणजे जवळपास या ठिकाणी तीस हजार जागा भरल्या गेल्या. आता त्यासाठी नाही फॉर्म भरू शकत, परंतु आता जुलै ते डिसेंबरपर्यंत अजून दहावी बारावी ग्रॅज्युएशन भरपूर भरती आहे. त्याचा सेपरेट व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, पाहिला नसेल नक्की पहा, किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती नसेल मला कॉलसुद्धा करू शकता. ओके, रेल्वे भरतीच्या मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून हेच तुम्हाला घटक दिलेले आहेत, यावरती आधारित तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी live class, recorded class, test या सर्व नोट्स तुम्हाला दिल्या जातात फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. त्यामुळे रेल्वेची ही संधी बिलकुल सोडू नका. दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर परमनंट सरकारी नोकरी रेल्वे भरती. इच्छुक असाल तर दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरला कॉल करू शकता. चला तर मग आज आपण जी माहिती पाहणार आहोत मित्रांनो ते पण डिपार्टमेंट जबरदस्त आहे. फक्त या ठिकाणी परीक्षा जी आहे ती या डिपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या लँग्वेजमध्ये होते ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. जसं की इथं जर आपण बघितलं तर ही स्टाफ सिलेक्शनची भरती आहे. ओके, आणि चोवीस तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. चोवीस जून म्हणजे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहेत आणि चोवीस सात म्हणजे एक महिना अजून वेळ आहे तुम्हाला फॉर्म भरायला. तोपर्यंत तुम्ही काय करू शकता, याचा फॉर्म भरू शकता. फी कमी असल्यामुळं काय ताण घ्यायची गरज नाही. आणि या ठिकाणी सगळ्यात आकर्षक गोष्ट जर काय असेल तर मित्रांनो वेतन आहे, कारण पे लेवल सातचं वेतन जर बघितलं तर चव्वेचाळीस हजार नऊशे एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे.
ग्रुप बीचं हे पद आहे आणि वयोमर्यादा वेगवेगळ्या आता पदासाठी वेगवेगळी आहे. यासाठी वीस ते तीस वर्ष या दरम्यान तुमचं वय पाहिजे ओपनसाठी. आता रिलॅक्सेशन किती आहे ते पण आपण बघणार आहोत. आणि पदानुसार या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, वयामध्ये डिफरन्स आलेला आहे. मग पे लेवल सहाचं वय बघितलं तर इथं अठरा ते तीस वर्ष तुम्हाला वयोमर्यादा भेटत आहे. ठीक आहे, याला पस्तीस हजार चारशे सुरुवात वेतन आहे, एक लाख बारा हजारापर्यंत तुमचं वेतन या ठिकाणी जाणार आहे. त्यानंतर पे लेवल जर पाच बघितलं तर इथं अठरा ते सत्तावीस वय दिलं आहे. पे लेवल चार जर बघितलं तर अठरा ते सत्तावीस या ठिकाणी वय दिलेलं आहे. मग इथं सूट किती भेटते बाबा, सूट किती भेटते ते बघूया. आणि पात्रता काय असते, फॉर्म भरायचा असेल तर पात्रता काय, तर इथं तुम तुम्ही काय पाहिजे आहे तर नॅशनल सिटिझनशिप म्हणजे तुम्ही भारताचा रहिवासी असणं या ठिकाणी आवश्यक आहे. सोबतच वय जे काउंट केलं जातं आहे, मोजलं जातं आहे, तुमचं किती वय आहे तर ते कोणत्या तारखेला मोजायचं आहे, तर एक आठ दोन हजार चोवीस या तारखेला आपल्याला हे वय मोजायचं आहे, हे लक्षात ठेवा. मग या तारखेला किती वय पाहिजे आहे, आता मी वरती जे तुम्हाला पोस्टनुसार सांगितलं तर त्यामध्ये सूट किती आहे बाबा, ते वरती जे मी तुम्हाला आता सांगितलं ते ओपनसाठी आहे. त्यामध्ये तुम्ही एस सी एस टी असाल तर तुम्हाला पाच वर्ष सवलत आहे, ओ बी सी असाल तर तीन वर्ष सवलत आहे, पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये असाल, दिव्यांग व्यक्ती असाल तर या ठिकाणी तुम्हाला दहा वर्ष सूट आहे. त्यामध्ये ओ बी सी असाल तर तेरा वर्ष आहे, पी डब्ल्यू बी डीमध्ये जर पंधरा, एस सी एस टीमध्ये असाल तर पंधरा वर्ष तुम्हाला सूट दिलेली आहे. एक सर्व्हिसमॅन असाल तर या ठिकाणी आपण बघू शकता आपापल्या सर्व्हिसनुसार इथं वय दिलेले आहेत. तर यानुसार या ठिकाणी आपण बघू शकता वयामध्ये पण भरपूर सूट दिलेली आहे. आणि ज्या महिला विधवा महिला आहेत किंवा पतीपासून सेपरेट राहतात, डिवोर्स झालेला आहे, अशा महिलांसाठी जर आपण बघितलं तर यासाठी चाळीस वर्षापर्यंत सूट दिलेली आहे जे एस सी एस टीमध्ये आहेत. आणि ज्या एस सी एस टीमध्ये नाहीत त्यांच्यासाठी पस्तीस वर्षापर्यंत सूट दिलेली आहे. वय पण बघितलं, त्यानंतर फी पण बघ आपण बघूया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं. आता ज्यांचं दहावी बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला रेल्वेची माहिती तर सांगणारच आहे. ठीक आहे, तर तो पण याच व्हिडिओमध्ये शेवटी आपण थोडं डिस्कस करू, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पहा मित्रांनो. मग आता इथं जर आपण बघितलं तर यासाठी काय वय पाहिजे आहे, तर ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर यासाठी आपल्याला पाहिजे आहे बॅचलर डिग्री पाहिजे आहे आणि यामध्ये कमीत कमी साठ मार्क तुम्हाला काय पाहिजेत मॅथ्समध्ये पाहिजे आहेत बारावीला. हे कशासाठी पाहिजे आहे तर ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर या पदासाठी या पदासाठी पाहिजे की तुमचं डिग्री पाहिजे आहे आणि बारावीला सायन्सला तुम्हाला मॅथ्समध्ये किती पाहिजेत मित्रांनो, गणितमध्ये मॅथमध्ये तुम्हाला साठ टक्के पाहिजे आहेत. ओके, म्हणजे ग्रॅज्युएशन प्लस बारावी मॅथमध्ये आपल्याला सिक्स्टी पर्सेंट पाहिजेत. हे कशासाठी तर हे आहे ज्युनियर स्टॅटिस्टिक्ससाठी. तर ते नसेल तर तुमच्याकडे बॅचलर डिग्री पाहिजे आहे कोणत्याही सब्जेक्टमध्ये, सोबतच स्टॅटिस्टिक नावाचा एक त्यामध्ये सब्जेक्ट पाहिजे. स्टॅटिस्टिक असेल तर मग बारावीला गणितात साठ टक्के असण्याची काही अट नाही. मग दुसरं जर आपण या ठिकाणी स्टॅटिस्टिक इन्व्हेस्टिगेटर हे पद आहे, मग यासाठी काय पाहि पाहिजे आहे तर तुमच्याकडे या ठिकाणी डिग्री पाहिजे आहे. ओके, स्टॅटिस्टिक नावाचा एक सब्जेक्ट पाहिजे आहे. सोबतच या ठिकाणी तर बघितलं तर आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला हा जो स्टॅटिस्टिक सब्जेक्ट आहे संपूर्ण तीन वर्ष तुम्हाला या ठिकाणी डिग्रीच्या याच्यामध्ये पाहिजे आहे, बॅचलर डिग्रीमध्ये, आणि सर्व सहा सेमिस्टरमध्ये या ठिकाणी तुम्हाला स्टॅटिस्टिक सब्जेक्ट पाहिजे. एकासाठी तर या दोनच पदासाठी थोडी किचकट आहे, बाकीच्यासाठी सोपं आहे. काय आहे मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर ग्रॅज्युएशनवरती आहे बाकीच्या सगळ्या ऑल अदर पोस्ट, ते पण बघूया, परंतु ज्या डिफरंट आहे त्या अगोदर सांगतो तुम्हाला. तर research assistant in Nash national human right commission यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे, बॅचलर डिग्री पाहिजे आहे. सोबतच डिझायरेबल म्हणजे गरजेचंच आहे असं नाही, इसेन्शियल नाही, डिझायरेबल म्हणजे ते असेल तर तुम्हाला थोडं प्राधान्य दिलं जातं. तर ते काय पाहिजे आहे, तर एक वर्षाचा कमीत कमी रिसर्च एक्सपिरियन्स पाहिजे आहे तुम्हाला एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये, कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये हे आपल्याला किंवा रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये, हे डिझायरेबल आहे, आवश्यक नाही. म्हणजे इथं सुद्धा तुम्ही ग्रॅज्युएशन असेल तरी भरू शकता. आणि बाकीच्या ज्या पण पोस्ट आहेत, ओके, आता जे वरती मी तुम्हाला दाखवल्या त्या सगळ्या पोस्टसाठी काय पाहिजे, फक्त तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. ऑल अदर पोस्टसाठी तुम्हाला काय पाहिजे, बॅचलर डिग्री पाहिजे आहे. कोणत्याही शाखेतील चालेल, आर्ट, सायन्स, कॉमर्स, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि जे विद्यार्थी फायनलला आहेत, लास्ट इयरला आहेत ॲप इयर डिग्रीच्या, तर त्यांच्यासाठी पण या ठिकाणी फॉर्म भरू शकता. फक्त गरजेचं काय आहे मित्रांनो, तर गरजेचं तुम्हाला एक आठ दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं फायनल तुमच्या हातामध्ये काय पाहिजे, पास झाल्याचं सर्टिफिकेट पाहिजे, फायनल ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट पाहिजे. कधी, एक आठ दोन हजार चोवीसपर्यंत. आता सध्या नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता फायनलला, पण या तारखेपर्यंत तुमच्याकडे पास झाल्याचं सर्टिफिकेट आणा असायला पाहिजे आहे, हे लक्षात ठेवा. ओके, म्हणजे ज्यांचा रिझल्ट बाकी आहे ते भरू शकता असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ज्यांनी परीक्षा दिली परंतु अजून रिझल्ट आला नाही, एक दोन महिन्यामध्ये येईल असे विद्यार्थी भरू शकता. ओके, तर बघा या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फी जर आपण बघितली तर फी एकदम मित्रांनो भारी मुद्दा दिलेला आहे. अशीच फी मला तर वाटतं सगळ्या परीक्षेला असायला पाहिजे, एकदम कमी फी, विद्यार्थ्यांना ताण आला नाही पाहिजे. ठीक आहे, म्हणून आपण क्लासेससुद्धा फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये घेतोय, कारण विद्यार्थ्यांना असा ताण आला नाही पाहिजे की आता काहीतरी मोठी रक्कम द्यायची आहे, कारण विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला माहिती आहे आर्थिक खूप चणचण भासत असते. मग फक्त इथं स्टाफ सिलेक्शननी शंभर रुपये फी ठेवलेली आहे आणि ज्या महिला कॅन्डिडेट आहेत त्यांना तर काहीच फी नाही, आणि जे एस सी एस टी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना पण काहीच फी नाही. म्हणजे ही फी फक्त ओ बी सी आणि ओपन कॅटेगरीला आहे शंभर रुपये, बाकी कॅटेगरीला नाही म्हटलं तरी चालेल. पी डब्ल्यू डी म्हणजे दिव्यांग व्यक्तींना पण फी नाही, एक्स सर्व्हिसमॅनला पण फी नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला, ही परीक्षा ऑल इंडिया असते. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी या ठिकाणी सेंटर आहेत ते आपण या ठिकाणी बघूया की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी सेंटर असणार आहेत. ओके, मग महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर वेस्टर्न रिजनकडे आपल्याला जावं लागेल मित्रांनो. वेस्टर्न रिजनला जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येतील की कोणकोणते सेंटर आहेत. ओके, तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो वेस्टर्न रिजनला. ओके, तर या ठिकाणी आपण बघू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर अमरावती आहे, ओके, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी आहे. ओके, तर एवढ्या ठिकाणी आपण काय करू शकता मित्रांनो, परीक्षेचं सेंटर देऊ शकता. याचं परीक्षा कशी असणार आहे तर याला दोन परीक्षा असतात, टियर वन आणि टियर टू. ओके, टियर वनमध्ये कोणकोणते सब्जेक्ट असतात ते पण आपण या ठिकाणी बघूया. तर हे चार सब्जेक्ट आपल्याला टियर वनमध्ये अभ्यासावे लागतील. कोणते, तर जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर जनरल अवेअरनेस आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे अंकगणित आहे आणि इंग्लिश कॉम्प्रेशन. तर हे पंचवीस पंचवीस असे शंभर प्रश्न असतील आणि प्रत्येकाला दोन मार्क म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणांचा पेपर, एक तास तुम्हाला वेळ असणार आहे. यानंतर यामध्ये तुम्ही ज्यावेळेस सिलेक्शन होतं त्यावेळेस तुम्हाला टियर सेकंडसाठी तुम्ही ॲप्लिकेबल होता. यासाठी टियर सेकंडमध्ये काय मित्रांनो, पेपर वन आहे. ओके, काही पदांसाठी फक्त पेपर वनच आहे, काही ना पेपर दोन पण आहे, ते पण आपण बघूया. तर यामध्ये काय दिलेलं आहे, मॅथ मॅथमॅटिकल आणि रिजनिंग हे तीस तीस गुणांचं दिलेलं आहे यामध्ये. ओके, शेड्यूल सेक्शन वनमध्ये आणि सेक्शन दोनमध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये तुम्हाला इंग्लिश आणि जी एस दिलेला आहे, इंग्लिश आणि जी एस दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हे असणार आहे. आणि सेक्शन थ्रीमध्ये जर बघितलं तर कॉम्प्युटर नॉलेज आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, कॉम्प्युटर नॉलेज. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर सेशन सेकंडमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी data entry speed test module या ठिकाणी दिलेला आहे. ओके, या ठिकाणी डाटा एंट्रीचं तुम्हाला टास्क दिलेलं असतं की बाबा हे हे तुम्ही या या वेळेमध्ये काय करायचं आहे, तर स्पीड आपला चेक करण्यासाठी डाटा एंट्री करण्यासाठी दिलेलं असतं. आणि पेपर सेकंड प्रत्येकासाठी नाही, पेपर सेकंड फक्त कोणालासाठी आहे मित्रांनो, तर पेपर सेकंड जर या ठिकाणी बघितलं तर फक्त असे कॅन्डिडेट आहे ज्यांनी ज्युनियर स्टॅटिस्टिकल या पदासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी फक्त हा पेपर सेकंड असणार आहे. आणि पेपर वन जो दिलेला आहे तो सगळ्यांसाठी या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. यामध्ये पेपर वन इथून वरतीचा जो सिलेबस मी सांगितला, ओके, मॅथ, रिजनिंग, त्यानंतर जनरल अवेअरनेस, इंग्लिश, ठीक आहे, कॉम्प्युटर कॉम्प्युटर नॉलेज, तर हे सर्वांसाठी. आणि पेपर सेकंड स्टॅटिस्टिक जो आहे तर तो फक्त ज्या विद्यार्थ्यांनी स्टॅटिस्टिकल ऑफिसर यासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी असणार आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की लँग्वेजचं काय, तर लँग्वेज जर आपण या ठिकाणी बघितलं तर हिंदी आणि इंग्लिश या दोनच भाषेमध्ये या ठिकाणी असणार आहे. ज्या पद्धतीने रेल्वेची परीक्षा मित्रांनो या ठिकाणी सर्व भाषेमध्ये होते, म्हणजे आपल्या मराठी मातृभाषेत सुद्धा होते, तर या यामध्ये त्या पद्धतीने नाही, यामध्ये फक्त हिंदी आणि इंग्लिश या दोनच लँग्वेजमध्ये आपल्याला हा पेपर देता येणार आहे. त्यामुळं बरेच विद्यार्थी यासाठी मित्रांनो महाराष्ट्रातील ॲप्लिकेबल अप्लाय करत नाहीत. याचा सिलेबस पण त्या लेवलमध्ये सी जी एल लेवल आहे, ओके, कंबाईंड ग्रॅज्युएट लेवलचा असल्यामुळं रेल्वेपेक्षा टफ तर नक्कीच असणार आहे, यामध्ये काही शंका नाही. हा सिलेबस या ठिकाणी आपण संपूर्ण टेलिग्रामवरती टाकतोय, त्यामुळे बरेच विद्यार्थी दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून रेल्वेसाठी मित्रांनो प्रिफर करायला मी तर या ठिकाणी सजेशन देईल. जे की जर एखाद्याने मला विचारलं की बाबा स्टाफ सिलेक्शन का रेल्वे, तर रेल्वे त्या मानाने या ठिकाणी थोडीशी सोपी एक्झाम असं माझं तर स्पष्ट मत आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व तुम्हाला माहिती सांगितलेली आहे मित्रांनो. अप्लाय कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. वय सांगितलेला, एज्युकेशन क्रायटेरिया सांगितला, सिलेबस सांगितला, सिलेक्शनचा मेथड कोणकोणते आहेत ते आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा. आणि रेल्वेच्या भरत्याच भरत्या या वर्षामध्ये आहेत, निघत आहेत मित्रांनो, त्यामुळे रेल्वेचे सुद्धा आतापासून तयारी करायला काही हरकत नाही, कारण आता जुलै ते सप्टेंबरमध्ये कधीही एन टी पी सीची जाहिरात पडू शकते. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, ज्यांचं बारावी झालं आहे त्यांच्यासाठी टी सी स्टेशन मास्टरसाठी जबरदस्त पद आहेत, आणि ज्यांचं दहावी झालं आहे त्यांच्यासाठी ऑक्टोबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी दहावी लेवलवरती लेवल वनचं पद येणार आहे. ग्रुप डीचं सगळ्यात मोठी गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसला जी भरती आली होती तर एक लाख तीन हजार पदं फक्त एका ग्रुप डीची होते मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे ही पण संधी सोडू नका. मराठीतून पेपर होतो, त्यामुळे त्याची तयारी टू the point राहू द्या. संपूर्ण अभ्यासक्रम, live class, recorded class, test, notes हे सगळं तुम्हाला आपल्या दोनशे नव्याण्णव क्लासमध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे. त्यामुळे याचा नक्की नक्की आपण सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. ओके, याच्या बाहेर तुम्हाला एक्स्ट्रा काही करायची गरज पडणार नाही, एवढी मी तुम्हाला या ठिकाणी सर्व तयारी करून देत आहे. ओके, तर इच्छुक असाल तर नक्की मित्रांनो स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल देखील करू शकता. मग जाता जाता मनापासून एक लाईक करा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.